अ, नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचं आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता आपण जाणून घेणार आहे सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये, त्यांना विनंती आहे चॅनल एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, मी काल सांगितलं होतं की प्रत्येक शेतकऱ्यांनी एक दिवस गॅप ठेवून पुढच्या वारी कांदा घेऊन या, परंतु शेतकऱ्यांनी ऐकले नाहीयेत. तरी पण आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे पंचवीस गाड्याची आवक झालेली आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे आपण जाणून घ्यायचा आहे. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये तीनशे पंचवीस गाड्याची आवक झालेली आहे आणि कालच्या आपण जे काही सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा लिलाव केलेला आहे ते तुम्ही पाहिलंच असेल. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज पुन्हा प्रसंगी आज काही वक्कल एकतीस ते तीस रुपये गेलेला आहे आणि एकोणतीस रुपये काही वक्कल गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो पुन्हा प्रसंगी आज बाजारभावामध्ये विकला असेल तर ते आहे ते अठ्ठावीस पासून ते सव्वीस रुपयाच्या दरम्यान आज पुन्हा प्रसंगी विकला गेलेला आहे. आणि जो लाल कांदा एक नंबर जो विकला गेलेला आहे ते बावीस रुपयापासून ते पंचवीस रुपयाच्या दरम्यान विकला गेलेला आहे. काही वक्कल सव्वीस सत्तावीस रुपये विकला गेलेला आहे. तर एकंदरीत पाहिला असता कालच्या आणि आजच्या बाजारभावामध्ये स्थिर आहे, आवक वाढून सुद्धा बाजारभाव स्थिर आहे. तर शेतकरी मित्रांनो, आवक तुम्ही जे शेतकरी बुधवारी जे कांदा घेऊन येणार होते ते गुरुवारी घेऊन या आणि ज्या शेतकऱ्यांनी गुरुवारी कांदा घेऊन येणार होते ते शुक्रवारी घेऊन या, जेणेकरून या तुम्ही जवळजवळ तीन ते चार दिवस आवक आटोक्यात ठेवलं तर बाजारभाव अजून परत स्थिर राहतील, कदाचित वाढवू शकतो. शेतकऱ्यांनी भरपूर शेतकऱ्यांनी सोमवारी आवक कमी ठेवलेली होती. तर आणि आता काल आपण दाखवल्याप्रमाणे भरपूर शेतकऱ्यांनी कच्चा कांदा मार्केटमध्ये आणलेला आहे. त्या शेतकऱ्याशी आपण बोलणं पण आपल्या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून केलं होतं. त्यांच्याशी बोललो होतं की कशा पद्धतीने त्यांनी कच्चा कांदा मार्केटमध्ये आणलेला आहे. त्यांना आपण वारंवार सांगून सुद्धा असे शेतकरी आहेत की मार्केटमध्ये आवक वाढवण्याचा प्रयत्न करत आहेत. तर तुम्हाला सांगू इच्छितो की बाजारभाव कुठे जाणार नाहीये आणि सध्याची परिस्थिती आहे हीच परिस्थिती राहू शकते जोपर्यंत ती मी आवक आटोक्यात ठेवले, कच्चा कांदा मार्केटमध्ये आणला नाही तर. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगायचा आहे. आणि वारंवार आपल्या या युट्यूब चॅनलच्या माध्यमातून कांदाविषयक अपडेट आपण देत असतो, त्यामुळे चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर भेटूया अशाच कांदाविषयक अपडेटसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.